अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. उद्या सहा मे म्हणजेच सोमवारी श्री स्वामी समर्थांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त आपण वेगवेगळी सेवा करत असतो. त्याचप्रमाणे आपण स्वामींना विशेष असा नैवेद्य देखील दाखवत असतो. या विशेष सेवेमध्ये आपण मंत्रजप, स्तोत्र वाचन, नामस्मरण आणि गुरुचरित्र पारायण करत असतो. तर या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला एक विशेष सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये आपल्याला एक स्तोत्र वाचन करायचे आहे. या स्तोत्र वाचनाने तुमच्या घरामध्ये जे काही दुःख, अडचणी, समस्या आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तर श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला कोणती सेवा करायची आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्ता उठले तरीसुद्धा चालेल. स्वच्छ अंघोळ स्नान झाल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचे आहे. आपल्या घरातील देवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती लावायची आहे. स्वामींना विशेष नैवेद्य देखील दाखवायचा आहे. ही विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांचे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ स्तोत्र वाचन करायचे आहे. हे स्तोत्र पठण तुम्ही एक वेळा करू शकता किंवा अकरा वेळा करू शकता, एकवीस वेळा करू शकता. जेवढ्या वेळा तुम्हाला शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही हे स्तोत्र वाचन करू शकता. परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. परंतु जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. या स्तोत्र वाचनाने तुमच्या घरातील दरिद्रता, त्याचप्रमाणे पैशासंबंधी काही अडचणी असतील, घरामध्ये वादविवाह होत असतील किंवा घरामध्ये बाधा असेल ती नक्कीच कमी होण्यास मदत होईल. स्वामींचे हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. त्यामुळे स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही हे स्तोत्र वाचन करायला विसरू नका. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.